गाडीचा झाला टायर पंचर. काय त्याच्या आईला आपल्या मागे कशी पनवती लागली आहे. संध्याकाळी खाली करायचं केलं कॅन्सल. त्यांना फोन करून सांगितलं पार्ट्यांना. तर भावांनो, आता आपण आलोय मुंबई एक्सप्रेसला. तर भावांनो, आता झाली आता आपली गाडी बिडी झाली भरून. गाडीत आलंय वजन कमी आलंय, एक 4 ते 5 टन वजन आलंय. जरा झोप लागली होती तेवढं ते यांना उठावलं आपल्याला आणि लावलं काटा, गाडी भरून झाली तेवढं. मग आता लावली गाडी खाली काट्यावरती, झालाय काटा पण. आता लावायची साईडला आणि बांधायची गाडी. तर भावांनो, आता आपली झाली गाडी भरून आणि कंपनीतून बिल दिलं होतं आपल्याला. आत्ताच 4 वाजता बिल दिले. आणि पुढच्या पार्टीचा फोन आला होता की तुम्ही खाली करा या, एक 9 वाजेपर्यंत खाली करून देतो, खाली करून देतो म्हणले. म्हणून मग आता निघालो डायरेक्ट. आता इथून आता खंडाळ्यावरून डायरेक्ट पुन्हा, पुण्यावरून कोपरखैरण्याची डिलिव्हरी आहे, ती करणार आहेत खाली रात्रीची. म्हणून मग आता डायरेक्टच चाललोय. आणि आता आपलं गाणं भाऊ काय आज नाही येणार, आता आज आपल्याला एकट्याला जावं लागणार आहे. त्याच्यामुळे जरा निघालो आता पाटापाटा, कारण संध्याकाळी डिलिव्हरी एक झालीच पाहिजे, म्हणजे उद्या सकाळ दुसरी डिलिव्हरी घेते. तर भावांनो, आता गाडी भरून आलो होतो आणि इथं आली शिरवाई जरा पुढे सारोळ्याला आणि गाडीचा झाला टायर पंचर. काय त्याच्या आईला आपल्या मागे कशी पनवती लागली आहे. लय अवघड झालं सगळं, अवतार परत खराब झाला आता. पण बरं इथं पंचरचं तरी दुकान होतं म्हणून इथं पंचर पण काढायला लावली. इथं झालंय खुल्लं बिल्ले, आता झालंय सुरू पंचर काढायला. काय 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 माणसं लय पनवती असतात, त्यांची तोंड बघितली का नाही, हे कामच म्हणजे पनवती लागते मागे. काय बोलायचं त्या माणसांना. 20 20 आणि 30 किलोमीटरमध्ये टायर पंचर व्हायला लागला, अवघड आहे राव. झालंय टायर पंचर काढायचं पण सुरू झालंय. बरं इथं हायवेला होतं जवळ म्हणून बरं, नाही तर मग होती आज दुर्दशा. त्यात आपला गाणा भाऊ पण नाही आज, त्याच्यामुळे लय अवघड झालं असतं आज. तर भावानं आता पंचर बिंचर काढून झाले आता आणि आता लागले परत रुटीनला आपलं. पंचर काढायला जरा लागला वेळ, कारण मधून लाईटच गेलती, त्याच्यामुळं लय मोठा प्रॉब्लेम झाला. मग आता पंचर काढली आणि निघालोय का आता पुण्यातनं. आता आलोय आपल्या नवले ब्रिज पाशी. या आहे जरा जरा ट्रॅफिक, आपलं जायचं आपलं हळूहळू पुढं जाऊन आपलं झोपायचं पार्किंगला.
आता काय थांबून तरी करणार काय आता? पार्टीवाला म्हटला होता या या खाली करायला, आणि त्यात आपली गाडी पण झाली पंचर. मग संध्याकाळी खाली करायचं केलं कॅन्सल. त्यांना फोन करून सांगितलं पार्टीवाला, म्हटलं की आता काय यायला जमणार नाही, मी आपला सकाळी येतो. पार्टीवाला पण म्हणला चला जाऊन द्या, असू द्या, झालाय प्रॉब्लेम तर काय करणार त्याला. तर म्हणलं सकाळी 8 वाजता या, करतो लवकर खाली. चालतंय बघू आता. मग चला आता करतो आता पुढचा प्रवास. मग आता आहे जरा ट्रॅफिक. कसं आहे पुण्यातलं ट्रॅफिक, 2-2.5 किलोमीटर झालं ट्रॅफिक लागले. नवले ब्रिजपासनं इकडं चांदणी चौकाच्या जरा अलीकडं पर्यंत ट्रॅफिक आहे. काय अवघड आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये काय पण होऊ शकतं. पुण्यामध्ये फक्त ट्रॅफिकच लागू शकते, कधी पण लागू शकते. रात्रीच्या 12 वाजता म्हणा, नाहीतर रात्रीच्या 2 वाजता म्हणा, तुम्हाला ट्रॅफिक लागणार हे 100%. कारण पुण्यामध्ये ट्रॅफिकचं थोडंच जास्त आहे. आहे का आता अजून इकडं रांग आहे बघा. आणि अजून तर गाड्या येतात ते वेगळ्याच. कारवाल्यांच्या तर लय, कारवाल्यांचाच निवारा देखणं आहे रोडनं. एका गाडीमध्ये एक एकच जण असतंय पण. तर भावानं आता आपण आलोय मुंबई एक्सप्रेसला. हा पुढं मुंबई एक्सप्रेस आहे आणि निघालोय बरोबर. आज काय आपल्या बरोबर कोणच नाही, आज एकटाच आहे. आणि निघाले जरा आता ट्रॅफिक पण नाही एवढं, पुण्यामध्ये ट्रॅफिक होतं आणि इकडं नाही एवढं एक्सप्रेसला ट्रॅफिक. त्याच्यामुळे चाललंय जरा आपण दमादमाने. इथनं आता जायचं एक 10 ते 15, 10 किलोमीटर असेल. 10 किलोमीटर जायचं, तिथं जाऊन निवांत झोपायचं पार्किंगला. आणि मग उठायचं एक 3-4 वाजता उठायचं आणि मग जायचं कोपर खैरण्याला खाली करायला. आज काय बरोबर कोण नाही, त्याच्यामुळे जेवाय पण थांबलो नाही. मग काय आपलं आणलं आता हे पडलं वाटतं, कुरकुरे आणल्यात, दोन तीन पुडं आणल्यात कुरकुऱ्याचं. काय बरोबर कोण नाही, त्याच्यामुळं मग काय खायला पण मजा नाही काय. आणि बरोबर कोण असल्याशिवाय आपल्याला जेवायला जात नाही. कसं एक्सप्रेसला कामं पण चालले जरा जरा मध्ये ना आधी. आता एक गाडी जर इथं बसली तर निम्म्याच्या वरती रस्ता लागतो या. पलीकडून फक्त फोर व्हीलर जाईल एवढाच रस्ता आहे.
काय काम पण असं आहे एक्सप्रेसला असं चाललंय या. जिथं बाबा खरंच कामाची गरज आहे या, म्हणजे जिथं रस्ता तयार करायचा चांगला तिथं रस्ता तयार करत नाही ती, आणि नको तिथंच आपलं उकरायचं आणि तिथंच परत हे करत राहायचं. चांगला रस्ता उकरायचा. आता इथं मागं जरा गेलं तिथं रस्ता म्हणजे सगळं ब्लॉक टाकलं तर सिमेंटचं, ते सिमेंटचं सगळं ब्लॉक तुटलं तर म्हणजे सगळ्याचं तुकडं तुकडं पडलं रस्त्यात मध्ये. पण ते काम नाही केलं, पण त्याच्या मागं चांगला रस्ता होता, ता रस्ता उखणलाय आणि जो खराब आहे तो ठेवलाय आणि खराब रस्ता चांगला रस्ता उकरून ठेवलाय. हे असं चाललंय टोल नाकावाल्यांचं काम. काय बोलायचं त्यांना, तेवढं टोल नाका तेवढं वाढावं येतं. दर महिन्याला म्हणा, दर वर्षाला म्हणा, नाही तर 6 महिन्याला म्हणा, त्यांचं टोल नाका वाढलेलंच आहे इथं. पण बाबा जिथं खरंच रस्ता म्हणजे बनवायची, म्हणजे जिथं रस्त्याची गरज आहे चांगल्या रस्त्याची, तिथं रस्ता बनवायला पाहिजे ना. आता बघा इथं चांगला रस्ता इथे या पुलाच्या खाली, पण तरी पण आपलं ठेवलंय उकरून. आहे का चांगला रस्ता आहे ह्यो, पण उकरून ठेवलाय. काय चाललंय ह्यांचे, ह्यांनाच काम माहीत आता काय चाललंय ते. तर भावांना आता आपण आलोय पार्किंगला. ही मॅकडॉल आहे, मॅकडॉलचं पार्किंग इथं असतं, त्यात पार्किंगला गाड्या असते त्या. आता इथं भरपूर गाड्या असते त्या. पार्किंगला आल्यात भरपूर गाड्या आणि आपण पण लावली गाडी. आणि आता इथं बघा, इथं पुढं आहे, इथं भुर्जीपाव भेटतो इथं पुढं. आता निघालो पुढं तिकडं भुर्जीपाव खायला जातो. आता भूक लागली आहे, सकाळपासून पण काय नव्हतं, सकाळपासून पण जेवण नाही. मग आता हा इथं भुर्जीपाव, मग भुर्जीपाव खायचं आणि झोपायचं निवांत.
भुर्जीपाव एक नंबर मस्त होता पार्किंगच्या बाहेर. मग काय भूक पण लय लागलेली. मग मावशींना म्हणलं मावशी 4 पाव द्या, तर मावशींना दिलं गरम बिरम करून दिल्यात पाव. आता खातोय निवांत.
गुड मॉर्निंग भावांनो, आता वाजल्या त्या पहाटेच्या 5 आणि आता आपण इथं मागे झोपलो होतो. तर झोपून वगैरे 5-6 तास झोपून आता परत आपण केलाय प्रवासाला सुरुवात. आणि आता आपण एक थोडा एक 10 ते 15 किलोमीटर आहे लोणावळ्याच्या मागं. आणि आता इथून मुंबई राहिली असं म्हणजे आपल्याला लोडिंग करायला यायचं पॉईंट आता इथं असेल कमसे कम एक 120 किलोमीटरपर्यंत असेल. आता आपल्याला जायला एक 2-2.5 तास लागतील. मग आता काही प्रवास केलाय परत चालू. मग आता पटापटा गेलं पाहिजे ना, कारण की 8 वाजता बोलावले, 3 तासात तिथं जावं लागेल.
सकाळी आपलं झालं तर खाली करून भरायचं नियोजन, मग काय आलतो भरून आणि स्वेटर पण राहिला आणायचा, स्वेटर आणायचं राहिलं ना. आता थंडी पण लय वाजली वाजते आणि एवढंच गाडीमध्ये होतं, लय दिवसापासून पडेल होतं गाडीमध्ये, मागच्या वर्षी घेतलं होतं, म्हणजे तसंच होतं गाडीमध्ये, ड्रायव्हरमध्ये ठेवलं होतं. मला रात्री मग आला लक्षात आलं की बाबा आहे म्हणून, मग ते काढलं ते लावलं तर थोडीफार तरी थंडी कमी आली या. तर इकडून जे सगळ्या काचा बिचा सगळं पॅक केलं या, इकडून जे जरा ठेवली उघडी असलं म्हणजे थोडंफार गार लागलं तर काय विषय नाही. चालतंय, चला मग आता जातो पटापटा, लवकर तर गेलं पाहिजे आता गाडी, नाही दुसरी गाडी आणि परत नाही अवघड व्हायला. आपल्याला आता 2 डिलिव्हरी करायच्या आज. झोप पण झाली बरोबर, 5-6 तास झोप झाली या. म्हणजे आजच्या दिवसाचं काही टेन्शन नाही. म्हणजे परत ना संध्याकाळी माघारी परत भरलं भरून माघारी निघायला मोकळं आपलं. चला मग जातो आता पार्टी दारात. तर भावांनो आता वाजले तर सकाळच्या 6:30 वाजले त्या आणि आपण आलो आता खारघरच्या टोल नाक्यावरती. एवढा काय ट्रॅफिक बिफिक नाही लागला आता, एक्सप्रेसवर आता उतरले खाली आणि आलो आता टोल नाक्यावर. आता आली टोल नाक्याच्या पुढं आणि आता वातावरण तर एकदम लय शांत आहे वातावरण, गाड्या पण लय कमी त्या, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आणि आता राहिले कमसे कम रनिंग राहिलं असेल मग आता एक 10 ते 12 किलोमीटर राहिलं असेल पार्टीचं लोकेशन. मग इथनं आपलं जायचं पटापटा जायचं, गाडी लावायची पार्टीच्या दारात. तर भावांनो आता आपण पोहोचलोय कोपरखैरणे MIDC मध्ये. आता ही MIDC या, इथं माग गाळा आहे, तिथं या कंटेनरच्या मागं आहे, त्या कंटेनरच्या मागं आहे आपला गाळा. पण तिथं लावायला काही जागा नव्हती म्हणून इकडे लावली, पार्किंग केली गाडी, पार्किंग केली. आता निवांत वेळ थांबायचं, आता 8 वाजता येतो म्हणलं. पाणी घेतलं होतं प्यायला, पण पाणी एवढं गार आहे, बर्फाच्या वरती पाणी गार आहे, भरपूरच पाणी गार आहे. आणि बघू आता म्हणल्यात येतो म्हणून, आता 8 वाजता येणार आहेत म्हणल्यात. आणि माल पण सरकलाय भरपूर, काय मालाचा सगळा कागद बिगद सगळा हल्लाय. मी एकट्यानंच बांधली काल गाडी, कोण नव्हतं जोडीला, त्याच्यामुळं आपलं असंच आडं तेडं कसं तरी मारल्यात आणि आपलं हे केलंय, बांधली कशी तरी.
चालते, आता बघू मग आता किती कधी येतात आणि काय करतात. मग आता इथली डिलिव्हरी दिली पाहिजे आपल्याला आणि मग इथनं परत ना मग जायचं आपलं भिवंडीला. इथं इथं ही वरती ही पांढरं बॉक्स आहेत ना, ही हे 30 बॉक्स आहेत, ते इथं द्यायचे आपल्याला. आणि बाकीचा मग जो हा माल आहे, हा दुसरा हा पॅकिंगवाला सेलोटेपवाला, तर हा माल इथं ते आपल्याला करायचा आहे केडी मेटलला खाली. चालतंय, मग भेटू परत ना. तर भावानं, आता आपली झाली पहिली डिलिव्हरी खाली आणि आता निघाले दुसरी डिलिव्हरी खाली करायला. आता आलोय मुंब्रा बायपास आहे आणि इथून आता भिवंडी असेल एक 15-16 किलोमीटर असेल. आता निघाले खाली करायला. काय झालं जरा तिकडं पहिल्या ठिकाणी खाली करायला गेलो, तिथं हमालच लवकर आलं नाहीत आणि आली ती पण रोग लागले काम करत होती, त्याच्यामुळं लय तिथं तिथंच 11 वाजले आणि 12पर्यंत आपल्याला पोहोचायचं तिथं भिवंडीमध्ये. बघू मग ना कवाशी खाली करायला घेतात काय, पण आता आपलं पहिलं पोहोचायचं तिथं, मग परत ना मालाचं नियोजन करायचं. फुल स्पीडनं निघालोय आता, 40-50 40-50 निघालोय, कारण की आता लवकर तर पोहोचला पाहिजे. आता लवकर पोहोचायचं म्हणून पटापटा निघालोय फुल स्पीडनं एकदम.